नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
मुंबई अहमदाबाद मार्गावर नेहमीच वाहतूक जाम होत असते आणि अपघातही होत असतात. मात्र प्रशासनाचं अद्यापही लक्ष नाही. अनेक महिने झाले ही स्थिती जैसे तीच आहे.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
आज सकाळी पालघर जिल्ह्यातील बोईसर ग्रामपंचायतीचे प्रभारी सरपंच नीलम संखे यांनी निर्भीड समाचारला एक व्हिडिओ पाठवला होता आणि ट्रॅफिक जामचा तो व्हिडिओ होता. विरार ते मनोर खूपच ट्रॅफिक जाम होती. त्यानुसार आम्ही बातमी प्रसिद्ध केली, मात्र प्रशासनाने कोणतीच दखल घेतली नाही. शेवटी संध्याकाळच्या वेळेस स्वतः बोईसर ग्रामपंचायतचे प्रभारी सरपंच नीलम संखे रोडवर उभं राहून आपले म्हणणे मांडत आहेत.
मुंबई अहमदाबाद हायवे नॅशनल नंबर 8 या ठिकाणी उभे आहेत. आपण पाहत असेल, विरार टोल नाक्यापासून ते आता मनोर हायवेपर्यंत कमीत कमी 7 ते 8 किलोमीटरची ही ट्रॅफिक आहे. तो पूर्णतः जाम आहे. आपण जर पाहिलं असेल तर सकाळी सकाळी सुद्धा हीच परिस्थिती होती आणि मीडियाच्या माध्यमातून ABP माझा आणि TV9 या मास मीडियाच्या माध्यमातून व वृत्तपत्राच्या माध्यमातून बातमी प्रसिद्ध झाली होती, परंतु प्रशासनाला कुठल्याही प्रकारची जाग आलेली मिळत नाही. संध्याकाळची आणि ही आता रात्रीची परिस्थिती आहे. ॲज it is आहे, जैसे थे. काहीही फरक प्रशासनाला पडलेला मिळत नाही. मी आलेले नवीन पोलीस अधीक्षक देशमुख साहेबांना विनंती करतोय या व्हिडिओच्या माध्यमातून की त्यांनी योग्य तो नियोजन येणाऱ्या दिवसात करावा, अन्यथा या घटनेमध्ये एखाद्याचा जीव जाऊ शकतो आणि वेगळी एक परिस्थिती या ठिकाणी निर्माण होऊ शकते. मी पुन्हा एकदा प्रशासनाला विनंती करतोय की त्यांनी या ठिकाणी योग्य ते उपाययोजना कराव्या. धन्यवाद.